गावठी खेकडा हा कुठला खेकडा आहे? अच्छा, वीस रुपये, साठ रुपये शंभर ग्राम. कसं आहे ते? नऊशे रुपये किलो. अच्छा, ही आठशे पारंपरिकमध्ये.
आणि टेबल
अच्छा, शंभर पन्नास दीडशे, कोणतेही शंभर रुपयाला आहेत. हे बघा इकडे शंभर शंभर रुपयाला. हे रातराणी आहे, चंदन आहे. अच्छा, दोनशे रुपयाला. हे पूर्ण एक लिटरचं आहे.
लसूण चटणी आणि हे
कितीचा एक. आणि भेंडी चिकन थाळी तीनशे रुपयाला, सुरमई थाळी साडेतीनशे. मित्रांनो तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना भोईवाडाला आलोय आणि भोईवाडाला आहे ना आपला बाजार आहे, त्याच्या समोरच्या मैदानामध्येच आहे ना मालवणी महोत्सव चालू आहे. हा महोत्सव आहे ना तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण प्रवेशद्वार बघू शकतो, हे समोर ते बघा तिकडे काय आहे, दररोज महिलांसाठी तीन विजेत्यांना लकी ड्रॉ पैठणी आहे आणि प्रथम प्राईज आहे बघा स्कूटी आहे, सेकंड आहे फ्रीज आणि तिसरं आहे वॉशिंग मशीन. आणि हे समोर जे नाही बघा हे आपला बाजार आहे. हे बघा हे आपला बाजार आहे, आपला बाजारच्या बरोबर एक्झॅक्ट समोरच आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तिकडून आहे ना स्टॉलची सुरुवात होते, ही एक लाईन आहे, त्याच्या बाजूला एक लाईन आहे.
दहा रुपये हे पण आहे, छोटे दहा रुपये.
आणि सगळ्यात पहिले इकडे आपण बघू शकतो सिंधुरत्न कोकण विकास उद्योग हा स्टॉल आहे. आणि यांच्याकडे बघा कोकम आगळ आहे, हे पूर्ण एक लिटरचं आहे.
एक अर्धा डझन याल काय?
कितीला जात आहे? अच्छा, दोनशे वीस रुपये.
एक मिनिट. हा, दोनशे रुपये.
हे किती सरबत आहे काय?
सरबत आहे. हा, अर्ध्या लिटरमध्ये सरबत आणि हे आहे एकशे दहा.
पाचशे एम एल कितीला? एकशे दहा.
आगळ अर्ध्या लिटरमध्ये ऐंशी रुपये,
चिंच कसं आहे? ऐंशी रुपयाला आहे. कोकम एकशे वीसला किती आहेत?
एकशे वीस रुपये, दोनशे ग्राम.
दोनशे ग्राम. आणि हे लाल पोहे
हे सत्तर रुपये अर्धा किलो.
अच्छा, हे सत्तर रुपयाला आहे. आणि शेंगदाणे चटणी आहे ना ही?
हा, ही शेंगदाणा चटणी आहे, ही लसूण चटणी आणि हे चेचूळ आहे.
किती कितीला ही?
हे चाळीस चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला पॅकेट आहे. ही लसूण चटणी आहे चाळीस रुपयाला पॅकेट आहे. हे जसं हे बघा आता हे ठेचा कितीला आहे?
हे ठेचा आहे, हे तीस रुपये.
तीस रुपयाला आहे. जसं चिक्की आहेत, लाडू आहेत, या साईडला पापड आहेत.
पुन्हा आपला चिकी आहे.
हे बघा हे पापडचे कसे पॅकेट आहेत? छोटे तीस रुपयाला आहे, मोठे सत्तर रुपयाला आहे. आणि कुरडाई सत्तर रुपयाला कुरडाई आहे. तांदळाचे आणि दुसरी कुठली गव्हाची आहे, दोन्ही आहेत. पापड आहे, आंबा पोळी आहे, मिरची आहे, जसं पीठ आहे, घावण पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, कोळीत पीठ आहे, मसाला कोळीत पीठ आहे. हे साठ रुपयाला आहे, हे पण साठ रुपये. हे जे सत्तर रुपयाला आहे. इथं अगरबत्तीचा स्टॉल आहे. अच्छा, हे अगरबत्तीचा स्टॉल आहे. हा तसा बाजूला ज्वेलरीचा आहे. इकडे बघू शकतो, इकडे आपल्याला हे बघा दहा दहा रुपयाला हे सगळं काही मिळणार आहे. हे सेल आहे. हे बघा हे दहा रुपयाला, इकडे फणी दहा रुपये, हे दहा रुपयाला आहे. बंडल पण दहा रुपयाला आहे. जसं टेप आहेत सगळे दहा दहा रुपयाला आहे. हे गम आहेत दहा रुपये. हे सगळं स्टेशनरीच आहे इकडे, दहा दहा रुपयाला आहे. या साईडला हे बघा कोकण ॲग्रो, अच्छा हा स्टॉल आहे. आणि ते खाजा कितीला आहे दादा?
खाजा कितीला आहे? पन्नास रुपयाला. अच्छा, पन्नास रुपयाला खाजा आहे. आणि लाल तिखट आहे बघा, हे शंभर रुपयाला आहे. हे पॅकेट कितीचं आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. नाही, पॅकेट कितीचं आहे पण? अडीचशे ग्राम, दोनशे ग्राम, पाव किलो.
पाव किलो.
अच्छा, हे दोनशे रुपयाला. गरम मसाला, लसूण गोळा चटणी
खाली त्याच्यात आहे.
हा आतमध्ये आहे ना. ही गुळ खोबरा वडी कितीला आहे?
हाय लसूण बॉक्स खोला हो.
हे कितीला आहे?
हा शंभर रुपये.
कितीला आहे? शंभर रुपयाला. आणि आंबापोळी शंभर रुपये.
आंबापोळी शंभर रुपये.
हे बघा, डांगर पीठ चाळीस, मसाला पीठ आहे ऐंशी, थालीपीठ सत्तर, घावण पीठ साठ.
काय पाहिजे?
आणि हे बघा, हे लसूण गोळा तीस रुपये, गावठी हळद आहे शंभर रुपये.
शेंगदाणा कुटाचे
जसे लोणचे आहेत. आणि हा बघा, हा आपल्या मित्राचा स्टॉल आहे.
शेंगदाणा कुटाचे लाडू
गा कोकम आगळ पण आहे, कैरी पण ना.
पन्नास टेस्ट चांगले आहेत.
कितीला आहे?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला.
शंभर रुपयाला पाव किलो आहे.
हे बघा, एक केशर वेलची सिरप आहे. किती रुपयाला आहे?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपयाला. रव्याचे लाडू आहेत ना?
तांदळाच्या पिठाचे.
अच्छा, तांदळाच्या पिठाचे. ओके ओके, उकड्या तांदळाचे.
उकड्या तांदळाचे.
कसे चार?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि करंजा हे गव्हाचे आहेत ना?
एकशे वीस रुपये. हो.
अच्छा, एकशे वीस रुपयाला. चल, thank you. चला, आता हे समोर हा एक आहे ज्वेलरी. बघा, इकडे ज्वेलरी. हे कसे रे बाबा हेअरबँड?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. आणि हे चाळीस, हे तीस रुपये, हे पण तीस.
चाळीस. येते.
आणि हे झुमके शंभर रुपये.
सौ.
आणि हे मंगळसूत्र
ते पन्नास वाले.
पन्नास रुपये.
ते चाळीस रुपये, तो तीस रुपये, दस दस बीस.
आणि हे कसे आहेत? हे कसे आहेत रे बाबा?
पन्नास रुपये.
हे पण पन्नास. आणि हे साठ रुपये.
साठ रुपये.
नमस्कार साहेब. हे बघा, यांच्याकडे एक मस्त कोथिंबीर वडी आणि आळू वडी आणि हे बटाट्याचं काय स्प्रिंग आहे ना ते. अच्छा, हे कसे आहे कोथिंबीर वडी?
ऐंशी रुपये प्लेट,
ऐंशी रुपयाला. किती येतात पीस?
दहा पीस.
दहा पीस ऐंशी रुपये. आणि हे
ही आलूवडी सेम भाव आहे,
कितीला? सेम ऐंशी रुपयाला दहा पीस. आणि हे फ्रेंच फ्राईज ऐंशी.
ऐंशी रुपयाला.
आणि मोमोज आहेत ना? अच्छा, पनीर मोमोज.
पनीर मोमोज, कुरकुरे पनीर
आणि कुठले? कुरकुरे पनीर. हे बटाट्याचं कसं आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. मसाला पापड नाही. आपण बघू शकतो सुधा मसाले. हे सुधा मसाला. अरे नमस्कार दादा, नमस्कार. नाशिक काळा मसाला.
हे गरम मसाला, आगरी मसाला आणि हे मालवणी मसाला. कसे प्राईस असतात त्याचे पॅकेटचे?
हे पन्नास रुपये पॅकेट आहे.
पन्नास रुपयाला पॅकेट आहेत ना. हे घाटी मसाला
एक ओला मसाला नवीन आला आहे, ओला मसाला
कुठला आलाय? हा ओला मसाला कितीला आहे डब्बा?
हा शंभर रुपयाला आहे, दोनशे ग्रॅम आहे.
शंभरला दोनशे ग्राम आहे. नॉनव्हेज मसाला आहे का हा?
सगळ्यात चालतो, व्हेज नॉनव्हेज सगळ्यात.
अच्छा, व्हेज नॉनव्हेज दोन्ही याच्यात.
फक्त मसाला टाकायचा आणि भाज्या किंवा नॉनव्हेज असेल ते परतवायचं, बाकी काय काहीच टाकायचं.
बस, काही टाकायची गरज नाही, फक्त मसाला टाका,
कांदा, खोबरं, लसूण, तेल सगळं आहे.
सगळं त्यातच आहे. अच्छा, ती कस्तुरी मेथी आहे काय?
हो, वीस रुपये तोळा.
कशी आहे ती कस्तुरी मेथी? वीस रुपये तोळा.
हो,
आणि हे
तिळाचे
कशी आहे तिळाची चटणी?
चाळीस रुपये शंभर ग्रॅम.
चाळीस रुपये शंभर ग्राम. अच्छा, हे उकडीचे तांदूळ आहेत लाल.
कणी आहे, तांदूळ आहे,
कणी कसे आहेत?
पन्नास रुपये अर्धा किलो.
पन्नास रुपये अर्धा किलो. चला, thank you. लोणच्याचा स्टॉल आहे इकडे. किती प्रकारचे दादा लोणचे आहेत?
Twenty five twenty
पंचवीस प्रकारचे लोणचे आहेत इकडे. आणि काय प्राइस आहे स्टार्टिंग?
eighty rupees का टू फिफ्टी का,
अच्छा, ऐंशी रुपयाला अडीचशे ग्राम,
शंभरला पाव पण आहे.
शंभरला पाव. हा बघा, हा इकडं मुखवासचा स्टॉल आहे. इकडे मुखवास आहे. त्या साईडला आपण बघू शकतो. हे बघा, हे ॲसेसरीज आहे सगळ्या, म्हणजे नकली केस आहेत. बघा हा स्टॉल. दादा काय प्राइस मध्ये आहे ते? किती? वीस रुपये. अच्छा, हे वीस रुपये. आणि हे हे पण वीस. आणि आंबोडा शंभर रुपयाला आहे आंबोडे. आणि हे कितीला आहेत? हे तीस रुपये. आणि हे बघा, हे स्वीटचं इकडे कसं आहे हा कुंदा? शंभर रुपयाला. शंभर रुपयाला. हा बघा, हा एक समोर स्टॉल आहे, इकडे पण बघूया आपण. दादा गोडा मसाला कसा आहे?
गोडा मसाला घेतला तर साठ रुपये शंभर ग्रॅम आहे, दीडशे रुपये दीडशे रुपये पाव.
साठ रुपये शंभर ग्राम. आणि काळा मसाला
काळा मसाला ऐंशी रुपये शंभर ग्रॅम, दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव.
घरगुती मसाले जातात
सगळे घरगुती आहेत ना?
चाळीस रुपये. छोटी पाकिटं कुठली घ्या चाळीस.
आणि गरम मसाला
गरम मसाला पण दोनशे रुपये पाव किलो आहे.
दोनशे रुपये पाव. हे आंबोळी पीठ कसं आहे ते?
आंबा पीठ सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर रुपये अर्धा. आणि हे बघा इकडे आहे तूप,
गावठी गाईचं तूप आहे, साडेतीनशे रुपये अर्धा किलो आहे.
गावठी गायचं तूप आहे, साडेतीनशे रुपये अर्धा किलो.
आणि काजू आहे
काजू दाखवा. अच्छा, कसे ते सालीवाले?
नऊशे रुपये किलो आहे.
नऊशे रुपये किलो,
हो, म्हणजे सव्वा दोनशे रुपये पाव किलो आहे.
सव्वा दोनशे रुपये पाव किलो ना. ठीक आहे.
आणि सावंतवाडी बांधातले आहेत.
अच्छा, सावंतवाडीतले ते काय? ओके. काय माऊली, माऊली कोकण स्वाद ना.
हा माऊली कोकण.
ठीक आहे. अच्छा, हे सगळे लाकडी प्रोडक्ट आहे ना इकडे. कशी आहे ती सिटी?
पन्नास.
ही पन्नास रुपये.
आणि भावरे सत्तर चाळीस.
सत्तर चाळीस.
आणि विळी कशी आहे?
वडी पारंपरिकमध्ये ही आठशे, ती छोट्यामध्ये हाईटला सातशे.
अच्छा, ही आठशे पारंपरिकमध्ये.
हां, पारंपरिकमध्ये ओटा विळी आहेत ही ही साडेचारशे.
आणि ही साडेचारशे ओटावळी.
हां, सातशे ओटा विळी.
आणि तिकडे ती कशी आहेत?
आणि टेबल विळी आहे, बॉक्स विळी आहे सॉरी, ती आहे आपली चौतीसशे.
चौतीसशेला बॉक्स विळी.
हां,
आणि हे चमचे कसे आहेत लाकडाचे?
चमचे शंभर पन्नास, लाटणी शंभर, वन फिफ्टी.
अच्छा, शंभर पन्नास दीडशे.
हां, शंभर पन्नास दीडशे. स्पून आहेत आपल्याकडे फिफ्टी रुपीज टू पीस.
स्पून कसे आहेत ते लाकडाचे? पन्नासला दोन.
आपल्याकडे लाकडी गाड्या आहेत.
कुठे लाकडी गाड्या? अच्छा, मॅग्नेट ट्रेन कितीला आहे ते?
हे मॅग्नेट ट्रेन आहे आपल्याकडे. हां, हे बघा समोर लावली आहे.
कितीला आहे ट्रेन?
ही तीनशे, ही तीन डबा, ही चार डबा साडेतीनशे रुपये.
तीनशे, साडेतीनशे चार डबा.
रेस कार आहेत आपल्याकडे लाकडी खेळणं.
चालेल, चला thank you. हा आहे साई आर्या, साई आर्या. आणि इकडे पण आहे बघा मसाले आहे सगळे स्पेशल कोंबडी वडे आणि आंब्याचा आहे बघा घर आहेत. हे मसाले आहेत इकडे यांच्याकडे पण. कोकम आहे, तांदूळ आहेत. त्या साईडला पण आहे बघा कल्पना मसाले आहेत. कल्पने मसाल्याचा स्टॉल आहे. इकडे पण सेम आपल्याला तेच प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. आणि या साईडला ज्वेलरीचं आहे. कसं आहे ताई हे?
कोणत्याही शंभरला.
कोणतेही शंभर रुपयाला आहेत. हे बघा इकडे कोणतेही घ्या शंभर रुपयाला आहेत.
हँडमेड आहे सगळं.
सगळे हँडमेड आहेत. हे बघा हे शंभर शंभर रुपयाला आहेत. हा हे बघा हे पण छान आहेत
ब्लॅक.
है ना, काळे आहेत ना, मस्त शंभर. ते दाखवा.
ही लक्ष्मी.
हे लक्ष्मी हार आहे ना, सगळे चोकर आहेत ना हे, शंभर शंभर रुपयाला.
हां.
आणि हा पण स्टॉल आहे बघा सेम आहे. समोर आपण बघू शकतो स्टेज आहे. त्या साईडला आहे बघा कुल्फीचा आहे. हा स्टॉल आहे बघा अगरबत्तीचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा आपल्याला अभंग अगरबत्ती बघायला मिळते, जसं पंचगव्य आहे. आणि हे कोणते आहेत?
सर चंदन आहे,
हे रातराणी आहे, चंदन आहे, उटणे आहे आणि कोणता लेमन ग्रास मेहंदी आहे.
दर्शनी आहे.
कसं पॅकेट आहे?
सर एकशे सत्तरला आहे.
एकशे सत्तर रुपयाला. आणि हे पॅकेट कसं आहे?
हे गिफ्ट पॅक आहे
कितीला आहे?
सातशे रुपये.
सातशे रुपयाला आहे. खूप सुंदर असं स्वामींचं आहे बघा, हे घर स्वामींचे आहे.
दरवाजाला लावा.
आम्ही स्वामींच्या घरात राहतो. मस्त. सातशे रुपयाला पूर्ण पॅकेट आहे.
आणि हे धूप
आणि धूपस्टिक
हे धूप स्टिक आहेत शंभरला.
शंभरला. आणि हे तुपाच्या वाती
त्याच्यामध्ये बबूल आहे, रो- लोबान आहे आणि अ, च- रोज आहे.
हे कसं आहे तुपाचे?
हे दीडशे रुपयाला आहे सर, पस्तीस वाजता.
दीडशे रुपयाला पस्तीस. आणि हे अच्छा भीमसेन कापूर शंभर ग्राम अडीचशे रुपयाला.
आणि हे भीमसेन कापूर आहे, शंभर ग्रॅम अडीचशे रुपये.
आणि
हे धूपकप आहे एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपयाला धूपकप.
हां, दिवावात आहे दोनशे रुपये.
दिवावात दोनशे रुपयाला. आणि हे कितीला याचं सिंगल?
स्वामींचं दोनशे रुपये.
अच्छा दोनशे रुपयाला.
आणि आमच्या आयुर्वेदिकचे सर्व प्रोडक्ट्स आहेत.
अच्छा, इथं लाडू आहे आणि सगळे आयुर्वेदिक.
हां, पेस्ट आहे, गायनिक प्रॉब्लेम आहे, फेसवॉश आहे, पाय दुखत असतील तर तेल आहे लावायला, पंचतृष्य आहे.
हे बघा, सगळं आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. चालेल
हे आणि हे.
चालेल. हा त्यांचा बॅनर आहे बघा. अच्छा, वधू व सूचक केंद्र पण आहे काय? ओके ओके, छान. हा स्टॉल आहे रुचकर मालवणी आणि इकडे आपल्याला हे बघा कलेजी पाव आणि तसंच खिमा पाव बघायला मिळत आहे. हे आहे शिरवाळे. हे दादा कसं आहे शिरवाळेचं? शंभर रुपयाला प्लेट आहे. आणि आंबोळी चटणी पन्नास रुपयाला आणि घावणी चटणी पन्नास रुपयाला. अजून काय आपल्याकडे? सोलकढी कशी आहे? तीस रुपयाला ग्लास आहे काय? चालेल. हा आहे साक्षी महिला बचत गट. ओके, हा बचत गटांचा स्टॉल आहे. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा राईस आहे, पिठले आहे आणि वांग आहे.
माझ्याकडं चिकन मटन व्हेज थाळी आहे, चिकन मटन आहे दोनशे रुपयाला,
चिकन मटन पण आहे. व्हेज थाळी कशी आहे? दोनशे रुपयाला. आणि चिकन थाळी
अडीचशे तीनशे,
अडीचशे तीनशे. मटन थाळी पण आहे साडेतीनशेला मटन थाळी.
साडेतीनशेला मटन थाळी, वजडी आहे,
अच्छा, वजडी पण आहे, कलेजी पण आहे. आणि भाकरी कोणत्या आहे?
ज्वारी बाजरी तांदूळ पुरणपोळी धपाटं
ज्वारी, बाजरी, तांदूळ. अरे वा, ही पुरणपोळी आहे. कशी आहे पुरणपोळी?
पन्नासला एक.
पन्नासला एक. आणि भेंडी भरलेली आहे बघा.
सगळं गावच्या पद्धतीत आहे, मराठवाडा
सगळं गावच्या मराठवाडा.
माजलगाव.
अच्छा, माजलगाव मराठवाडा. छान. आणि बसायची अरेंजमेंट बघा कशी आहे, मागे बघू शकतो आपण. आणि खूप छान असं जेवण आहे, भरलेली भेंडी आहे, पुरणपोळी आहे बघा, मस्त तूप लावून देतील हा, है ना?
तेल
नंतर तर द्याल ना असं वरतून तूप <laughs> देणार.
देणार देणार.
आणि वांग आहे आणि हे बघा पिठलं. का रे बाळा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, बोल जत्रेला या, जत्रेला या, आमच्या स्टॉलवर या. चला. हा, आणि हा आहे मालवणी हॉटेल. हे बघा, हे मालवणी हॉटेल आहे. या साईडला आपण बघू शकतो दाबेली आहे, नूडल्स आहे, मसाला पापड आहे. आणि हे बघा इकडे आहे जवळा पाव चाळीस रुपये, चिकन किमा पाव चाळीस रुपये, कलेजी पाव चाळीस, हे वजरी पाव पण चाळीस रुपयाला आहे. लॉलीपॉप आहेत. बसाची अरेंजमेंट बघू शकतो आपण, अशी बसाची अरेंजमेंट आहे. या साईडला आपण आता ही मटन थाळी बघतोय चारशे रुपयाला. हे बघा चिकन थाळी तीनशे रुपयाला, सुरमई थाळी साडेतीनशे, ही कोळंबी थाळी साडेतीनशे आणि हे बांगडा थाळी आहे दोनशे ऐंशी. हे सागोती सागोती वडे तीनशे रुपयाला प्लेट आहे. तसं पापलेट थाळी पण तिकडे बघू शकता साडेतीनशे रुपयाला आहे. पापलेटची साईज असे आहेत. आणि वडे साठ रुपयाला आहे. खेकडा मसाला आहे बघा तीनशे रुपयाला. हा कुठला खेकडा आहे?
गावठी खेकडा, गावठी खेकडा गोडा पाण्याचा.
अच्छा, गावठी खेकडा. हे बघा गोड्या पाण्याचा गावठी खेकडा आहे दोनशे ऐंशी रुपयाला. आणि मोठी कोलंबी आहे, ते बोलतात टायगरपेक्षा मोठी आहे, साडेतीनशेला तीन.
आणि कोलंबी मसाला आहे आणि शिंपली.
रस्सा वगैरे जास्त येणार, जास्त येणार.
अच्छा, रसा अजून येणार ना? ओके, रसा अजून येणार.
पापलेटची कढी आहे, बांगड्याची कढी आहे,
पापलेट कढी, बांगडा कढी. आणि हे काय?
जवळा लिव्हर पेटा fry, chicken fry,
Liver liver पेटा फ्राय आणि चिकन फ्राय, चिकन किमा.
liver पेटा fry, फक्त फ्राय तो चिकन फ्राय, किंवा जवला पाव,
हा ते दाखवलं. आणि वजरी मसाला
इकडे थाळी पण आहे, पापलेट थाळी, सुरमई थाळी, बांगडा थाळी.
ते दाखवलं सगळं. सोलकढी कशी आहे?
सोलकढी तीस रुपये ग्लास.
तीस रुपये ग्लास आहे.
अहो मोठ्या ग्लासात सोलकढी भर ना.
अच्छा, सोलकढी तीस रुपये ग्लास आहे. मालवणी हॉटेल. आणि ग्लास दाखवा, तीस रुपये. बघा तो तसा ग्लास आहे, असा ग्लास आहे बघा सोलकढी, जबरदस्त.
भरतो एक.
कधी आत्ता बनवली ना?
हो हो.
हे या सोलकढीचा ग्लास आहे तीस रुपये. छान, thank you. आणि बाजूला आपण बघू शकतो हा मसाला पापड, तसं दाबेली आणि नूडल्स राईस हे पन्नास पन्नासला आहे, दाबेली वीस रुपयाला आहे. या साईडला बालनगरी आहे, या साईडला कुल्फी आहे. हे बघा समोर कुल्फीचं आहे आणि या साईडला आहे बालनगरी. इकडे सगळं आपण बालनगरी बघू शकतो. आणि या साईडला खेळण्याचं आहे बघा. या असं पूर्ण हे जत्रा आहे. आणि परत आपले सोनू साहेब, सोनू साहेब कशी वाटली तुम्हाला जत्रा?
एकदम मस्त आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही कव्हर केली आणि खूप मजा पण आली मला.
अच्छा, हे असे आहेत की आपले प्रत्येक व्हिडिओ आहेत ना घरी आहे ना टीव्हीवर बघतात डायरेक्ट.
अं,
असं बोलतात की मोबाईलवरती नाही बघत, मी टीव्हीवरती जाऊन बघतो व्हिडिओ आणि विथ फॅमिली आहे ना, सार्वजनिक म्हणजे विथ फॅमिली हे टीव्हीवर बघतात.
मोठ्या टीव्हीवर मजा येते विथ फॅमिली, सगळं सार्वजनिक.
आपल्या बरोबर म्हणजे डेली असतात माझ्या बरोबर, मी जसं कुठेही जाईल ना तिथं माझ्या बरोबर असतात आणि मला खूप मदत पण करतात. चला भेटूया मग नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. Shri Swami Samarth, Shri Guru Datta. Bye bye, bye bye कर, Bye bye.
Bye bye.